शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर फुल उत्पादक शेतकरी आहात तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की कमी क्षेत्रामध्ये अधिकचं उत्पादन कसं मिळवायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आज आपण आलेलो आहोत बोरानगर येथील प्रगतशील बागायतदार बापू धानगे यांच्या शेतावरती. नगरपासून अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती यांचं हे शेत आहे. सर्वात प्रथम यांनी 10 गुंठे क्षेत्रासाठी 14 बॅग भूमिअमृत खत वापरले आहेत. आता भूमिअमृत खत हे पावडर स्वरूपात उपलब्ध आहे. भूमिअमृत खत वापरताना शेतकरी बंधूंना काळजी फक्त एक घ्यायची की ते खत टाकल्यानंतर मातीआड झालं पाहिजे. म्हणजे केमिकलचं खत टाकल्यासारखं मातीवरती असं उघड्यावरती टाकायचं नाही, तर ते मातीआड जर झालं तर त्याचा एक उत्कृष्ट पद्धतीचा रिझल्ट भेटतो. असं का तर ते जीवन असतात त्याच्यामध्ये, तर ते उघड्यावरती राहिलं तर त्यांची मर होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं ते मातीआड झालं तर ते त्यांचं जिवंत राहतात आणि नंतर मग ते पिकाला पुढं उपयोगी पडतात. सोबतच शेतकरी बंधूंना यांनी 14 बॅग वापरल्यानंतर त्यांनी बेड तयार करून घेतले. सपाट बेड तयार करून त्याच्यावरती मल्चिंग अथरलं. मल्चिंग अथरल्यानंतर त्यावरती त्यांनी रोपं देखील लावली. रोपं लावताना त्यांनी 2 प्रकारच्या व्हरायटीज लावलेल्या आहेत. एक आहे ऑरेंज 507 आणि दुसरी आहे ड्रीम येलो. ही व्हरायटी त्यांनी लावली, या 2 व्हरायटी लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्यांनी सुरुवातीच्या काळातच या झेंडू पिकासाठी स्लरी देखील तयार केली होती. आता स्लरी तयार करताना त्यांनी काय काय वापरलं होतं, तर स्लरी तयार करताना भूमी चार्जर लिक्विड 5 लिटर घेतलं होतं, रूट केअरची 1 पुडी घेतली होती आणि गूळ 1 ते 2 किलो घेतला होता. हे सर्व मिश्रण त्यांनी तयार करून एका 200 लिटर बॅलरमध्ये टाकलं. ते 200 लिटर बॅलरमधलं पाणी व्यवस्थित ढवळून घेतलं आणि त्याला सावलीमध्ये ठेवलं एक 4 ते 5 दिवसासाठी. 4 ते 5 दिवसासाठी ठेवल्यानंतर त्याची मायक्रोबायल ॲक्टिव्हिटी होऊन ते एक चांगल्या प्रकारचं मिश्रण तयार होऊन एक 4 ते 5 दिवसानंतर त्यांनी ते ड्रीपद्वारे सोडून दिलं. हे सुरुवातीच्या काळातच पोषण भेटल्यामुळे त्यांना फायदा असा झाला की 5000 रोपं म्हणजे शेतकरी बंधू तुम्हाला वाटलं असेल की आता ही खूप झाली रोपं, म्हणजे त्याच्यात नाही का गर्दी खूप झाली असं वाटलं असेल. पण शेतकरी बंधूंनी एक लक्षात घ्या की इथं पोषणावरती प्रामुख्याने खर्च केलेला आहे. पोषण देताना यांनी काळजी घेतली. सुरुवातीला 14 बॅग भूमिअमृत खत वापरले आहे. त्याच्यानंतर ही स्लरी तयार केलेली आहे. स्लरी त्यांनी ड्रीपद्वारे सुरुवातीच्या काळातच सोडली. त्याच्यामुळे फायदा असा झाला आहे की सुरुवातीच्या काळात जी मुळकूज होऊन झाडांची मर व्हायची ती मर अजिबात झालेली नाही आहे, कारण की पोषण भेटलेलं आहे आणि तेवढी ताकद भेटल्यामुळं पांढरी मुळीची वाढ झाली आणि त्याच्यामुळं रोपांची जोमदार वाढ होऊन चांगल्या प्रकारची फुटवे देखील सुरुवातीपासूनच मिळाले. आता शेतकरी बंधूंना कसं असतं बरं का की केमिकलची शेती करत असताना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी करपा असतो किंवा नागळी असते, तर हा कोणत्याही प्रकारचा यांना प्रादुर्भाव या शेतीमध्ये जाणवलेला नाही किंवा या प्लॉटमध्ये जाणवलेला नाही. म्हणजे शेतकरी बंधूंनो तुम्ही असं म्हणू शकता की तुमचा संपूर्ण खर्च जो केमिकल स्प्रेवरचा होता तो वाचून गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला फक्त खर्च करायचा आहे तो कुठं करायचा आहे, तो फक्त पोषणावरती खर्च करायचा आहे, रोग शक्यतो येणारच नाही. म्हणजे तो खर्च वाचल्यामुळे, तुमचा केमिकलवरचा खर्च वाचल्यामुळे तुमच्या उत्पन्नात भर पडते. सोबतच शेतकरी बंधूंनो, दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या की केमिकलची जर फुलं असती तर ती फुलं आपण अशी तोडल्यानंतर ती लगेच अशी म्हणजे कोमजायला सुरुवात होते. तर हे फुलं आपण हातात जरी दाबून बघितलं तर ते असं टवटवीत पुन्हा जसं पहिलं होतं तसं दाबून बघितल्यानंतर पुन्हा आहे असं होऊन जातं. म्हणजे एक ताकद जी म्हणतो ना आपण, ती फुलामध्ये ताकद अशी भरल्यासारखी वाटते आपल्याला. सोबतच शेतकरी बंधूंना, आपल्या ही फुलं तोडल्यानंतर देखील ताजी आणि टवटवीत बाजारात गेल्यानंतर दिसतात. त्याच्यामुळे त्यांना इतर शेतकऱ्यांपेक्षा अधिकचा दर मिळतो. म्हणजे जवळपास त्यांना आता नगरच्या बाजारपेठेमध्ये 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे त्यांची फुलांची विक्री होते सध्या बाजारमध्ये. तर त्यांना असाच जर मार्केटमध्ये तो रेटने जर साथ दिली तर त्यांना 5 ते 6 लाखाचं उत्पादनाची अपेक्षा आहे या 10 गुंठ्यामधून 5 ते 6 महिन्यामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर देखील असं नियोजन केलं तर तुम्ही देखील असं उत्पादन घेऊ शकता. शेतकरी बंधूंना अजून एक लक्षात घ्या की आपण भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करत असताना अजून एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे 70-30चा फॉर्म्युला. आता 70-30चा फॉर्म्युला काय आहे, तर 70% भूमी चार्जर टेक्नॉलॉजी आणि 30% केमिकलची खते. आता ती केमिकलची खते का वापरायची, तर जवळपास आपल्या शेतीला 20 ते 25 वर्षापासून सवय लागलेली आहे की केमिकलची खते वापरून वापरून ती सवय लागलेली आहे. तर मग आता अचानक बंद करून तर आपल्याला चालणार नाही, मग ती हळूहळू बंद करायची. म्हणजे कसं, आता या झेंडू पिकासाठी आपण 12 61 वापरलेला आहे, सोबतच 05234 देखील वापरलेला आहे. ही खतं आपण केमिकलची वापरलेली आहेत आणि सोबतच भूमी चार्जरची आपण पाठीमागं पाहिलंच आपण की 14 गोण्या वापरल्या आहेत भूमी अमृतच्या आणि भूमी चार्जरची जी स्लरी पण तयार केली होती. याचा संपूर्ण तुम्हाला रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. शेतकरी बंधूंना, हा जो व्हिडिओ बनवतोय तो आपण 3 ते 4 दिवसानंतर बनवतो, म्हणजे पहिला तोडा झाल्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर बनवतोय. तरी देखील पाठीमागं तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात फुलं शिल्लक राहिलेली आहेत आणि नवीन कळ्या देखील निघत आहेत. त्याच्यामुळं उत्पन्नाची यांना आशा अपेक्षा वाढलेली आहे. म्हणजे केमिकलमध्ये त्यांचं उत्पादन एवढं निघत नव्हतं तेवढं त्यांचं आता या भूमी चार्जर टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं निघत आहे. शेतकऱ्यांना तुम्हाला जर देखील असंच नियोजन करायचं असेल किंवा तुम्हाला जर काय अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. सोबतच हे एक प्रगतशील बागायतदार असून त्यांचे विविध प्रयोग ते करत असतात. त्यांच्या एक नवीन व्हिडिओ आहे, त्यांचा एक वेगळा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये बघायला भेटेल. कमेंट बॉक्समध्ये तिथं आम्ही टाकून देऊ. सोबतच शेतकरी बंधूंना यांची नर्सरी देखील आहे. आसपासच्या शेतकऱ्यांना त्यांना नर्सरीच्या माध्यमातून विविध रोपांचा पुरवठा करतात. फळभाज्यांची विविध रोपं ते शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून पुरवत असतात. शेतकरी बंधूंना यांचा नंबर आहे 9096811266 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर अधिक माहितीची गरज पडली तर तुम्ही यांना कॉल करू शकता किंवा जर रोपं जरी खरेदी करायचे असतील तरी देखील तुम्ही यांना फोन करून माहिती घेऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही यांना संपर्क साधा. धन्यवाद. तेच शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर काही समस्या असतील किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.